नमस्कार, माझ्या चॅनलवरती आपण सर्वांचं स्वागत आहे. मी Rutuja मुंडे. जीवन जगत असताना जीवनामध्ये असं काही असतं, खूप काही प्रसंग येतात, खूप काही गोष्टी घडतात. कधी कधी कोणाला समजत नाही कसं जगावं, काय करावं. पण एवढं नक्की खरं आहे की आयुष्य आपण ज्या दृष्टीने पाहतो त्याप्रमाणे आपल्याला दिसतं. आपण जर पॉझिटिव्ह विचार केला तर आपल्याला सर्व काही पॉझिटिव्ह दिसतं आणि आपण जर निगेटिव्ह विचार केला तर आपल्याला सर्व काही निगेटिव्ह दिसतं. आणि प्रत्येक वेळेस जीवनामध्ये आपण जगत असताना आपल्याला मेन पहिली गोष्ट म्हणजे माणसं ओळखता आली पाहिजेत. आपण जर माणसं ओळखता जर आली तरच आपल्याला पुढं काय करावं आणि काय कुणाला काय बोलावं हे समजतं. प्रत्येकाची लाईफ वेगवेगळी असते. प्रत्येक वेळेस माणसाला स्वतःला सिद्ध करता आलं पाहिजे. जर माणसाने स्वतःला सिद्ध करून दाखवलं ना तर कोणाचंच बोलण्याची टप्पर होत नाही. कारण आपल्याला जर कोणती गोष्ट करायची असेल, आपलं करिअर जर घडवायचं असेल तर त्याच्यासाठी आपल्याला खूप प्रयत्न करावं लागते, खूप कष्ट घ्यावं लागते, तेव्हाच आपण करिअरमध्ये सक्सेसफुल होऊ शकतो. आणि जर आपण कोण काय म्हणन, कोण काय हे करन, जर हेच जर डोक्यात आणत असलं तर आपण आपल्या करिअरमध्ये कधीच सक्सेसफुल होऊ शकत नाही, कधीच कोणती गोष्ट करू शकत नाही, एवढं लक्षात ठेवा. आणि माणसाने जीवन जगत असताना स्वतःला आनंदी ठेवायला शिका, कारण तुम्ही स्वतः आनंदी राहाल तर पुढचे तुम्हाला आनंदीच ठेवतील आणि आनंदीच दिसतील. जर तुम्ही जर असे दुःखी राहाल तर तुम्हाला सर्व काही म्हणजे कोणतीच गोष्ट अशी करावीशी वाटणी नाही वाटणार नाही. आणि जे आहे आपल्यापाशी, जेवढं आहे त्याच्यामध्येच माणसाने आनंदी राहायला शिकलं पाहिजे. आणि जर माणसाने जर हे पाहिजे ते पाहिजे असे लालच जर केली तर आपल्याला कधीच कोणतीच गोष्ट साध्य होऊ शकत नाही. त्यामा त्यामुळे माणसाने जसे आहात, ज्याच्यामध्ये आहात, जे काही आहे तुमच्याकडे त्याच्यामध्ये माणसाने खुश राहिलं पाहिजे, एवढंच सांगू शकते.
नको करू कशाची तू लालचा, नको करू तू कशाची लालचा, नाही राहणार तुझ्या हातात काही, हेच आहे हेच काही. म्हणजेच आयुष्यामध्ये काही करत असताना तू जर कशामागे जर पळालास तर तुझ्या हाताला काहीच लागणार नाही आणि तुला काहीच साध्य होणार नाही, हे ह्या वाक्यातून कळते. त्याच्यामुळे माणसाने जीवन जगत असताना जे काही आहे आपल्याकडे त्याच्यामध्ये आनंदी राहा. परत आपल्याला जोपर्यंत आपल्याला कोणती गोष्ट पाहिजे आहे त्याच्यासाठी प्रयत्न करा, कष्ट करा, तर तुम्हाला ती गोष्ट मिळेल, एवढंच सांगू शकते. धन्यवाद.